तर रमेश केरे पाटील यांच्या नेतृत्वात मराठा क्रांती मोर्चा मराठा क्रांती ठोक मोर्चा आयोजित मराठा आरक्षण चिंतन आंदोलन समिती स्थापन करून मराठा आरक्षणासाठी येत्या बावीस फेब्रुवारीपासून संभाजीनगर मध्ये मराठा आरक्षण चिंतन आंदोलनास होणार सुरुवात रमेश केरे पाटील यांच्या नेतृत्वात मराठा क्रांती मोर्चा मराठा क्रांती ठोक मोर्चा आयोजित मराठा आरक्षण चिंतन आंदोलन समिती स्थापन करून मराठा आरक्षणासाठी येत्या बावीस फेब्रुवारी पासून मराठा आरक्षण चिंतन आंदोलनास सुरुवात होणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे जवळपास बारा संघटना या ठिकाणी आज मराठा समाजाच्या या ठिकाणी सगळ्या सगळ्या या ठिकाणी उपस्थित आहेत मराठा क्रांती मोर्चा असेल ठोक मोर्चा असेल याच्या माध्यमातून बावीस तारखेला क्रांती चौक या ठिकाणी मराठा आरक्षण चिंतन आंदोलन या ठिकाणी आम्ही करणार आहोत आणि त्या ठिकाणी मराठा समाजाला कशा पद्धतीने आरक्षण भेटू शकतं त्या आरक्षणाचं प्रदर्शन क्रांती चौक या ठिकाणी आम्ही मांडणार आहोत जेणेकरून आजपर्यंत या महाराष्ट्रात मराठा समाज आज आंदोलन करत आहेत रस्त्यावर उतरत आहेत आणि मराठा समाजाच्या पात्रात तर या ठिकाणी काही पडत नाहीये पडतंय काय तर आत्महत्या आमचा मराठा बांधव करतोय दुसरीकडे आमच्या बांधव या ठिकाणी गुन्हे दाखल होत आहे तरी सरकार याच्याकडे दुर्लक्ष करत आहे त्यामुळं आम्ही सर्वांनी मिळून बावीस तारखेला क्रांती चौक्या ठिकाणी मराठा चिंतन परिषदेच्या माध्यमातून आमरण उपोषण तसेच मराठा आरक्षणाचं प्रदर्शन क्रांती चौक्या ठिकाणी आम्ही करणार आहोत आजपर्यंत मराठा समाज ज्या काही मागण्या करतात त्या आपल्या समाजाला त्यांचा हक्क मिळावा म्हणून मराठा समाज आजपर्यंत या ठिकाणी आंदोलन करतायत सरकारच याच्याकडे दुर्लक्ष करत आहे सरकार कोणतं असू द्या आजपर्यंत बघा आज आम्हाला देवेंद्रजी कोणी अपेक्षा का बरं आहे तर गेल्या चाळीस पन्नास वर्ष या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी सरकार होतं पण यांनी आजपर्यंत मराठा समाज आरक्षण दिलं का नाही ज्यावेळेस देवेंद्रजी या महाराष्ट्रात मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी या ठिकाणी तेरा टक्के आरक्षण दिलं तेव्हा मराठा समाजाला या ठिकाणी कुठेतरी वाटायला लागलं की देवेंद्र फडणवीस सरकार हे मराठा समाजाला या ठिकाणी न्याय देतील पण देवेंद्र फडणवीस सरकार पण आज इकडे मराठा आरक्षणाच्या मागण्याकडे दुर्लक्ष करत आहे त्यामुळे आज आम्हाला या ठिकाणी आंदोलन करण्याच्या ठिकाणी वेळ आलेली आहे